वरती वाढवत न्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं निश्चितपणे झाड हा चौथ्या महिन्यामध्ये इतकं चांगलं स्ट्रक्चर झालेलं दिसतं. कारण पुन्हा एकदा सांगतोय मी, जमिनीचं आरोग्य, व्यवस्थापनाच्या पद्धती आणि या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. इथं मात्र शेतकरी फसतो, झाडाची वाढ चांगली व्हावी म्हणून पुन्हा जमिनीमधून ह्युमिक ऍसिड आणि तत्सम मोठ्या प्रमाणात खतं सोडणं आणि जमिनीचं आरोग्य मोठ्या प्रमाणात निश्चितपणे खरं खराब करणं. मित्रांनो, शक्य झालं असेल तर नवीन जमिनीमध्ये लावा. जर जुनी जमीन असेल, त्यामध्ये डाळिंब काढलेलं असेल तर एक सहा महिने रेस्ट घ्या, तिथं ग्रीन हार्वेस्ट ग्रीन मॅन्युरिंगची पिकं घ्या, पुन्हा ती जमीन थोडीशी सूर्यप्रकाशाला उघडी करा आणि पूर्वीच्याच ठिकाणी लागवड न करता जमीन पुन्हा तुम्हाला वेगळ्या ठिकाणी लागवड त्याच जमिनीमध्ये तुम्ही करू शकता. निश्चितपणे एक सहा महिने ते एक वर्ष विश्रांती देऊन मात्र तीच जमीन लावा. जमीन नसेल तर, असेल तर नवीन जमिनीमध्ये तुम्ही लावा. साधारणपणे तुम्ही बघता तिथं की झाडाच्या बाजूला कोणत्याही प्रकारचा ड्रिपर किंवा झाडाजवळ पाणी, झाडाला माती न लागणं ही गोष्ट तितकीच महत्वाची आहे. इथं सूर्यप्रकाशाचा उपयोग शंभर टक्के करायचा आहे. तुम्ही पाहताय की पूर्ण जमिनीवरती सुद्धा सूर्यप्रकाश पडतोय, पूर्ण झाडावरती सूर्यप्रकाश पडतोय, पूर्ण काड्या आणि पूर्ण पानं हे सूर्यप्रकाशात उघडी होतात, कोणत्याही प्रकारची गर्दी होत नाही, मायक्रो क्लायमेट तयार होत नाही आणि त्या अनुषंगानं निश्चितपणे झाड सूर्यप्रकाशाचा शंभर टक्के उपयोग करून घेतं. सूर्यप्रकाश नैसर्गिक हा कंट्रोलचा भाग आहे, ज्याला आम्ही म्हणतो सोलर स्टरिलायझेशन. सूर्यप्रकाशामध्ये कोणत्याही किडींची रोगांची सायकल जास्त कालावधीपर्यंत टिकत नाही. जितकं मायक्रो क्लायमेट, जितकी सावली, जितका दमटपणा, जितकी कडी किडींना रोगांना लपायला जागा, जितकं खायला जागा, तितका तुम्हाला कीड रोगांचं आक्रमण जास्त. कीड रोगांच्या भीतीपोटी तुमचं पुन्हा नियंत्रणाच्या पद्धतीमध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक खालून वरणं आणि या सगळ्या गोष्टींचा अतिरेक हेच डाळिंबाच्या प्रामुख्याने येणाऱ्या समस्येमध्ये इथं आपण पाहतोय की तण नियंत्रण हा भाग तितकाच महत्वाचा आहे. लोक तणनाशकाची प्रचंड मोठ्या प्रमाणात फवारणी करतायत. शेतकरी मित्रांना मी विनंती करतोय, शक्य असेल त्या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणे तण नियंत्रणाचा नियंत्रण करताना तुम्ही कटरच्या पद्धतीने तण नियंत्रण करा. दोन्ही बाजूने इथं तणांचा उपयोग होतो. तण देई धन या अनुषंगाने तण तुम्हाला इथं खत म्हणून उपयोग येणार आहे. तण तुम्हाला मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी वाढवायला मदत करणार आहे. तण तुम्हाला प्राण्यांना दिसणारं अन्न तिथं कुजवण्यासाठी मदत करणार आहे, प्राण्यांना अन्न होणार आहे. प्राण्यांची आणि सूक्ष्म जीवाणूंची विष्ठा, या विष्ठेवरतीच प्रामुख्यानं हजारो करोडो सूक्ष्म जीवाणू आहेत जे फॉस्फरस, पोटॅश, त्याचबरोबर नायट्रोजनचं प्रामुख्यानं उपलब्ध होणं, फॉस्फरस सोल्युबलाइज करणं, पोटॅश मोबिलाइज करणं, झिंक, सल्फर यासारखे कॅल्शियम सारखे लेझी एलिमेंट उपलब्ध करून देणं, हे सगळं काम मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी करतात. आणि म्हणून तण देई धन या पद्धतीने तणांचं तुम्ही कटिंग करायचंय. तणांवरती कोणत्याही प्रकारे निश्चितपणे तणनाशक मारू नका आणि जमीन तुमचं आरोग्य बिघडवू नका. मोठ्या प्रमाणात रासायनिक खतही सोडू नका, पाणी जास्त सोडू नका. इथं झाडांची वाढ उभट पद्धतीने होताना आडव्या पद्धतीने सुद्धा झाडाची वाढ व्यवस्थित करायची आहे. पाचव्या महिन्यात तुम्हाला झाड असं दिसेल, तुमच्या झाडाचं स्ट्रक्चर जसं फोटोत दिसतंय तसं किंवा त्याच्यापेक्षा जास्त कसं वाढेल असं तुमचं नियोजन असलं पाहिजे. तरच सिंगल कोडमध्ये तुम्हाला ज्या समस्या बहुकोडमध्ये आल्या ते सिंगल कोडमध्ये नियंत्रित होतील, कारण झाड स्वतःला नैसर्गिक पद्धतीने ताकद निर्माण करत असतं. इथं तुम्हाला बघताय तुम्ही आडव्या काडीचं काही ठिकाणी तुम्हाला टॉपिंग करून साधारणपणे दोन अडीच तीन फुटापर्यंत काडी वाढवून टॉपिंग करायची आणि मग तुम्हाला काड्या तयार करण्याचे शास्त्र इथं करायचं आहे. मित्रांनो, डाळिंबाच्या बाबतीमध्ये तीन काड्या महत्वाच्या आहेत. तीन काड्या सांगत असताना तुम्हाला नावं सांगतोय, त्या काड्या मात्र तुम्हाला सहा ते नऊ इंच त्या काड्या काडीला मुख्य फांदीला आणि उपफांदीला आपल्याला मेंटेन करायचे आहेत. पहिली काडी पेन्सिल टाईप, दुसरी काडी आपण दोन रुपयाचा पेन फेकून देतो लिहून, दोन रुपयाच्या साईजची काडी, आणि तिसरी काडी दाभण टाईप. या तीन प्रकारच्या काड्या डाळिंबाच्या बागेमध्ये सहा ते नऊ इंच मुख्य फांदीला उपफांदीला जेवढ्या तुम्हाला ठेवता येतील, ठेवताना सुद्धा झाडांची फांद्या आणि काड्यांची संख्या मेंटेन ठेवायची. कारण मी तुम्हाला मागे सांगितलं की पहिल्या बहारामध्ये आपल्याला सहा ते आठ किलो पर्यंत सरासरी माल मिळाला, दुसऱ्या बहारामध्ये आपल्याला दहा ते बारा किलो माल मिळतोय, तिसऱ्या बहारापासून पंधरा अठरा किलो पर्यंत माल मिळणार आहे आणि चौथ्या बहारापासून आपल्याला निश्चितपणे अं, वीस किलो प्लस, बावीस किलो प्लस, पंचवीस किलो प्लस, पाचव्या बहारामध्ये तीस किलो पर्यंत जायचंय. मग आपल्याला फळं किती ठेवायची, लोड मॅनेजमेंट हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. सरासरी व्यापारी दृष्टिकोनातून फळांचा अभ्यास केला तर अडीचशे ग्रॅमचं वजन असलेलं फळ प्रामुख्याने एक्सपोर्टला चालतं, दोनशे ग्रॅम प्लस, पण अडीचशे ग्रॅम पासून ते साडेतीनशे चारशे ग्रॅम सरासरी फळाची साईज कशी येईल त्याच्यासाठी आपल्याला काड्यांची संख्या महत्वाची आहे. एका झाडावरती जर आपण दोनशे काड्या ठेवल्या तर एका काडीला एक जरी फळ लागलं तरी दोनशे फळं होत आहेत. आपल्याला फळाचं संख्या ही तितकीच महत्वाची आहे. म्हणून झाडाच्या वयानुसार एका झाडावरती साधारणपणे छत्तीस फळापासून मॅक्सिमम एकशे वीस फळं वयानुसार तुम्ही ठेवायचे, म्हणजे तीन डझनापासून साधारणपणे बारा अट्टी शहाण्णव किंवा दहा डझन पर्यंत माल ठेवायचा आहे, जेणेकरून एकशे वीस फळं जर झाडांना ठेवली तर तुम्हाला लोड मॅनेज चांगल्या पद्धतीने होईल. आता तुम्ही बघितलं आपल्याला लोड मॅनेजमेंट तिथं करायचं आहे, थिनिंग करायचं आहे, योग्य त्या ठिकाणी योग्य ती फळं ठेवायचे, जेणेकरून अर्धा स्क्वेअर फुटाच्या आसपास त्या फळाला जागा मिळेल आणि मग फळांची साईज कुणीही रोखू शकत नाही. निश्चितपणे फळांची साईज नैसर्गिक पद्धतीने येते आणि ह्या अनुषंगाने काही शेतकऱ्यांच्या मुलाखती आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला सातव्या महिन्यामध्ये प्लांट दिसलं पाहिजे, जे प्लांट तुम्हाला पुढे जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये प्ले करा. मोठ्या प्रमाणामध्ये ही गोष्ट तुम्हाला सांगून जाईल की काडी, फांद्या, उपफांद्या, पानं, पानाची साईज, पानाचा कलर, पानाची प्रामुख्याने लांबी, पानाची जाडी, पानाचं प्रामुख्याने हिरवेपणा, पानामधले अन्न तयार करण्याची ताकद, हे सगळं फक्त सूर्यप्रकाशावरती अवलंबून आहे, पाणी व्यवस्थापनावर अवलंबून आहे, एकात्मिक खत व्यवस्थापनावर अवलंबून आहे, जमिनीचं आरोग्य राखायचं आहे आणि मग हे झाड आणि ही जमीन एकमेकाला पूरक पद्धतीने काम करते आणि मग हे प्लांट अशा पद्धतीने दिसतं, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारे भीती बाळगायची कारण नाही की जेव्हा आपण बाहेर जाणार आहोत, पानगळ करणार आहोत, आपल्याला फुलकळी निघेल का? फुलकळी इतकी निघेल की तुम्हाला तोडावीच लागेल.
तुम्हाला लोड मॅनेजमेंट करावंच लागेल. इथं अनेक शेतकरी आहे की ज्यांचा पहिला दुसरा बहार आहे, त्यांचा अनुभव आपण दोन पाच मिनिटांमध्ये वेळेनुसार ऐकणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी सहाव्या महिन्यामध्ये झाडाचं स्ट्रक्चर असंच दिसलं पाहिजे. हे ठोस पद्धतीने मी सांगतोय, हा पंच लक्षात ठेवा. झाडाचं आरोग्य, झाडाची स्ट्रेंथ आणि झाडाची साईज, झाडाची उंची रुंदी ही त्याच पद्धतीने आपल्याला वाढवत न्यायची आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे आपल्याला दिसतील. इथं आठव्या महिन्यामध्ये ही बाग अशी दिसणार आहे, करा. अशा पद्धतीने आपल्याला दिसेल की झाडं आठव्या महिन्यामध्ये पहिल्या बहारासाठी तयार झालेली आहेत. पहिल्या बहारासाठी झाड तयार करत असताना पानांची साईज, थिकनेस पुन्हा एकदा बघा, खोडाची प्रामुख्याने रुंदी बघा, जमीन लेवल पासून दीड फुटापर्यंत खोड दिसतंय, तिथून साईड ब्रांचेस झालेले आहेत. दीड फुटापर्यंत निश्चितपणे ठेवायचं. त्याचं कारण आपल्याला लॅटरल लोमती ठेवायचे, हँगिंग मध्ये लॅटरल ठेवायचे. लॅटरल लोमती ठेवल्यामुळे पाणी पडतंय का, ड्रीप चेक करता येतं आपल्याला, कोणती अडचण येत नाही पाणी पडताना, किंवा सगळ्या गोष्टी आपल्याला काळजीपूर्वक निश्चितपणे इथं करता येतील, जेणेकरून झाडाचं आरोग्य आणि झाडाची स्ट्रेंथ वाढवता वाढवता इथे तुम्हाला तणमुक्त भाग ठेवायचे, कोणत्याही प्रकारे इथं अडचण येणार नाही. निश्चितपणे आठव्या महिन्यामध्ये हे झाड पूर्णपणे निश्चितपणे तापट ठेवल्यामुळे बहारासाठी रेडी होईल. पहिल्या नऊ महिन्यापासून काही लोकांनी झाडानुसार बहार धरलेले आहेत. मी तुम्हाला सांगतोय की नऊ ते अकरा महिन्यापर्यंत झाड धरायचं, बहार धरायचंय. इथं बघा तुम्ही विश्रांती काळामध्ये हे पुन्हा झाड कसं दिसतंय. पहिला बहार गेल्यानंतर तुम्हाला हे झाड कसं दिसतंय, या आजूबा बाजूच्याच बागेतली ही झाड आहेत, जेणेकरून या झाडामध्ये तुम्हाला बघायचंय फांद्या, फांद्या, उपफांद्या, काड्या, काड्यांची जाडी किंवा फांद्यांची जाडी, फांद्यांमधलं अंतर, दोन खोडामध्ये दोन फांद्यामध्ये खोडावरती ठेवलेलं अंतर, खोडावरती स्ट्रेंथ, खोडांना नसणारी नवती वाढ, नवती न वाढणे, खोडाला कोणती जखम नसणे, खोडावरती प्रामुख्याने व्यवस्थितपणे सूर्यप्रकाश पडणे, मोकळी हवा राहणे, ह्या सगळ्या गोष्टी नैसर्गिकपणे एक खोड तंत्रज्ञानामध्ये आपण करून घेता घेता झाड आपलं निश्चितपणे होतंय. इथं मगाशी मी सांगितलं की जाळी टाकून बघितली होती, त्यानंतर तुमचा क्रॉप कव्हर टाकून बघितलं होतं, नेट टाकून बघितलं होतं. इथं तुम्हाला नवती निघते आणि पुन्हा नवती काढायला जखम होते, म्हणून पुन्हा तिथं प्रयोग केला की चहाच्या गाळणीतली जाळी टाकली, ज्याच्यामुळे तिथं नवती निघत नाहीये, तिथं कोणत्याही प्रकारे किडीची रोगाची सायकल चालत नाही, ती जाळी झाकून घेतलेली असते आपण आणि निश्चितपणे तिथं पाणी पडत नसल्यामुळे नवती वाढत नाही. खोड तिथं खोड तुमचं खोड कुजवणाऱ्या बुरशी, किडी पोखरणाऱ्या खोड किडा, पिनहोल बोरर याच्या कोणत्याही लाईफ सायकल इथं चालत नाही. निश्चितपणे इथं मगाशी मी सांगितलं की पेपर टाकण्याची प्रॅक्टिस प्ले करा. पेपर टाकण्याची प्रॅक्टिस ही सहजपणे तुमच्या लक्षात येईल की पेपर टाकताना जमिनीचं आरोग्य लक्षात येईल. ही प्रामुख्याने टिक तुमच्या कुदळीच्या साहाय्याने चर पाडलेली आहे. कुदळीच्या साहाय्याने चर पाडताना.